विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी कुमार भारती यामधील प्रकरण वीस आपले जगणे आपली ओळख याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, खालील कोष्टक पूर्ण करा. मानवाने करायच्या गोष्टी: दिवा होऊन जगाला उजळावे, पावित्र्याची वस्त्रे पांघरावीत, नम्र राहावे, सौम्य पाहावे, दुसऱ्यासाठी करुणा असावी. आणि मानवाने टाळायच्या गोष्टी: एकही क्षण कार्याविन दौडू नये, कुणाबाबतीत मनात अढी नको, उगाच कुणाला खिजवू नको, हाजी हाजी करू नको. आता आकृती पूर्ण करा हा दुसरा प्रश्न आहे. यामधील जगणे अर्थपूर्ण होण्यासाठी नियमित करावया अशा कृती आणि याचं उत्तर आहे वाचन, पर्वचा लेखन आणि शेवटचं लिहायचं आहे आपल्याला व्यायाम. आता पाहूया या पुढील प्रश्न. प्रश्न तीन आहे, खालील शब्दसमूहाचा अर्थ स्पष्ट करा. यामधील पहिला शब्द आहे पटकूर पसरू नको. उत्तर आहे आपले जीवन चांगल्या सकारात्मक विचारांनी भरलेले असावे. जुने फाटके कपडे घालणे टाळावे, कारण ते आपल्या व्यक्तिमत्वातील दुःखीपणा आणि नकारात्मकतेचे प्रतीक आहे. दुसरं आहे व्यर्थ कोरडा राहू नको. स्वतःचे दुःख न दाखवता इतरांविषयी मनात करुणा असावी. समाजातील दुःखाविषयी अंतःकरणात ओलावा असावा. उगाचच कोते मन करून भावना शून्यतेने वागू नये. तिसरं पाहूया कर्तृत्वाचे घडवी वेरूळ. याचं उत्तर पाहूया. औरंगाबाद येथील वेरूळ येथे अप्रतिम लेणी आहेत. त्या लेणीतील शिल्पांमध्ये अनेक वर्षाचे परिश्रम आहेत. या लेणी जगभर प्रसिद्ध आहेत. आपले जीवन जगताना आपण आपल्या कौशल्याचे आणि परिश्रमाचे वेरूळ करण्यात यावे असे कवी म्हणतात. प्रश्न चार आहे काव्य सौंदर्य. यामधील पहिला उपप्रश्न आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून दिलेलं आहे. पुढील सर्वच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला व्यवस्थित लिहून दिलेली आहे, ती वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.